नुकतंच जन्मलेल्या आपल्या बाळासोबत, आपल्या कुटुंबियांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवता यावा यासाठी पोलीस Ravindra Hake यांनी Mumbai मध्ये घर शोधण्यास सुरुवात केली. रविवारी आपली ड्युटी संपल्यानंतर Ravindra Hake हे पोलीस कांजूरमार्ग येथील रूम पाहण्यासाठी निघाले, मात्र काळाने घात केला. अर्थातच रविवारी मेगा ब्लॉक होता, ट्रेनची गडबड गोंधळ होती, वेळेचं काही निश्चित नव्हतं आणि यामुळेच Ravindra Hake हे कांजूरमार्ग येथे जात असताना त्यांनी उत्साहाच्या भरात किंवा घाईघाईच्या भरामध्ये जे आहे रेल्वे ट्रॅक ओलांडून जे आहे दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जात होते, मात्र समोरून आलेल्या ट्रेनचा त्यांना अंदाज आला नाही आणि त्यांच्या कानामध्ये हेडफोन असल्यामुळे ट्रेनचा हॉर्नही त्यांना ऐकू आला नाही आणि याच वेळी काळाने घात केला आणि त्यांचा मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेनंतर पोलीस दलामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. कुटुंबही प्रचंड दुःखी आहे आणि त्यामुळे रेल्वे ट्रॅक ओलांडत असताना किंवा रस्त्याने चालत असताना खबरदारी घेण्यात यावी.